नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. महिलांनो, संक्रांतीला या पाच सौभाग्याच्या वस्तूचं वाण चुकूनही देऊ नका. दरवर्षी संक्रांतीला आणि संक्रांतीनंतर पंधरा दिवस हळदी कुंकवाचा कार्यक्रम चालतो. त्यामध्ये महिला एकमेकांच्या घरी जाऊन हळदी कुंकू करून सौभाग्याच्या वस्तूचे वाण एकमेकींना देतात. हा सण साजरा करण्यामागचा एक हेतू म्हणजे या निमित्ताने आपल्याला एकत्र येता येते आणि थोडासा आनंदाचा वेळ एकमेकांसोबत गप्पा गोष्टी करण्यात जातो. कदाचित याला काहीतरी वेगळं शास्त्रीय कारण देखील असू शकतं. असे म्हटले जाते की या दिवशी हळदी कुंकूसाठी आलेल्या सुवासिनी लक्ष्मी स्वरूप असतात. वाण काय द्यावं हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न असतो. कोणी सौभाग्याच्या वस्तूचे वाण देते, तर आता हल्ली गृह उपयोगी वस्तूंचे देखील वाण दिले जाते. तर काही गृहिणी या दिवसांमध्ये शेतात पिकलेले ओले हरभरे, गाजर, ऊस, शेंगा, बोरं या वस्तू एका मातीच्या बोडक्यात भरून एकमेकींना वाण म्हणून देतात. त्याला आपण सुगळ असे म्हणतो. एकमेकींना वाण दिलेच पाहिजे असं काही नसतं किंवा असे कोणतेच नियम नाहीत. काही जण तर जेवढ्या पैशांचे वाण आपण एकमेकांना देतो तेवढेच पैशांचे काही वस्तू किंवा खाद्यपदार्थ घेऊन गरिबांमध्ये आणि अनाथ आश्रमांमध्ये दान करतात. या निमित्ताने गरजूंची मदत होते आणि आपल्याला दानाचे पुण्य देखील मिळते. किंवा आपल्या घरात जर कामवाली मावशी येत असेल किंवा आपण ज्या ठिकाणी ऑफिसमध्ये काम करतो तिथे एखादी साफसफाई कर्मचारी असेल तर त्यांची ओटी भरून आपल्या इच्छेनुसार मोठी वस्तू देऊन देखील आपण त्यांची मदत करू शकतो. हा ज्याचा त्याचा मर्जीचा प्रश्न असतो. काय करावे हे ज्याचे त्याने ठरवावे. नाहीतर बरीच जण कमेंट करून सांगतात की उगीचच काहीतरी माहिती देऊ नका, म्हणून हे फक्त तुम्हाला सजेशन आहे, तुम्हाला जे आवडत असेल ते करा. जर तुम्ही मातीच्या बोडक्याचे वाण देत असाल तर सर्वात आधी एक वाण देवाजवळ आणि एक वाण तुळशीजवळ आवर्जून ठेवावे आणि तीन सवाष्णींना आपल्या घरी बोलवून वाण दिले जाते. काही बायका छोटी बोडकी देतात, काही बायका जरा मोठ्या आकाराची काळ्या रंगाची बोडकी देतात. संक्रांतीच्या काळात वाटाणे, ओले हिरवे हरभरे, गाजर, ऊस, शेंगा, बोरं यांचं भरघोस उत्पन्न येतं. त्यामुळे याच पदार्थाचे वाण देण्याचाही पद्धत आहे. हे सर्व पदार्थ एका मातीच्या बोडक्यात घातले जातात. काही ठिकाणी त्यावर मातीचे झाकणेही असतात. हे वाण सवाष्णीला दिले जाते. वाण किती सवाष्णींना द्यावे? तुम्ही कमीत कमी पाच सवाष्णी बोलावू शकता आणि जास्तीत जास्त तुमच्या इच्छेनुसार नऊ, अकरा, एकवीस कितीही बोलवा, पण कमीत कमी पाच असायलाच पाहिजे.
वाण म्हणून काय देऊ नये? सवाष्णींना वाण देताना मंगळसूत्र, पायांची जोडवी, पैसे, कुंकवाने भरलेला करंडा देऊ नये. या वस्तू आपलं सौभाग्य असतं. या वस्तू इतरांना दिल्याने आपले सौभाग्य आणि आपल्या घरची लक्ष्मी दुसरीकडे जाते असे म्हटले जाते. बाकी इतर वस्तू देऊ शकतात. तसेच प्लास्टिकच्या वस्तू आणि काळ्या रंगाच्या वस्तू वाण म्हणून देऊ नये. वाण देण्यासाठी काही आयडिया. तुमच्या बजेटनुसार कोणत्याही वस्तूचे वाण तुम्ही देऊ शकता. वाण खूप महाग असावं असं काहीच नसतं. या काही वस्तू तुम्ही वाण म्हणून देऊ शकता, जसे की छोट्या बॅग्स, बटवा, मोबाईल पाऊच, क्लचर, सिंदूर, पेन्सिल, अजून इतरही सौंदर्य प्रसाधने, कुंकुवाचा करंडा, गृहउपयोगी वस्तू जसे की प्लेट, वाटी, ग्लास, चमचे, आरती, ब्लाऊज पीस, छोटे फॅन्सी चौरंग, अगरबत्ती लावायचे स्टँड अशा बऱ्याचशा वस्तू तुम्ही संक्रांतीला वाण म्हणून देऊ शकतात.
शोची एखादी वस्तू, पूजेचा ताट.
आता पाहूया संक्रांतीचे वाण नेमके का द्यायचे. वाण दिल्याने वृद्धी होते, वाढ होते असे आपण मानतो. त्यामुळे द्यायचेच आहे, द्यावे लागते म्हणून देऊ नका. वाटल्यास कमी बायकांना बोलावून द्या, पण चांगली, वापरातली आणि उपयोगी ठरेल अशी वस्तू द्या. ढीगभर बायकांना बोलावून काहीतरी हातात थोपवण्यापेक्षा कमी जणींना बोलावून उत्तम प्रतीची वस्तू देणे जास्त हितकर आहे. त्यातही सर्वांना समानच वाण दिले पाहिजे अशी अपेक्षा असते. एकीला एक द्यायचे आणि दुसरीला भलते असे करू नये. त्यातल्या त्यात जिला गरज आहे तिला देणे हे जास्त श्रेष्ठ आहे. नवीनच लग्न जमलं असेल आणि लग्न व्हायचं बाकी असेल किंवा झालं असेल अशा मुलींना सासरकडून वाण म्हणून साडी आणि सौंदर्याचे वस्तूंचे वाण दिले जाते. तसेच ओटीचे साहित्य देखील दिले जाते. ही ज्या ही ज्या त्या भागातील वेगवेगळी पद्धत असू शकते. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.